नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सायली आपल्या सायलीज मॅथ्स कॉर्नरवर तुम्हा सर्व विद्यार्थी मित्रांचं स्वागत करते. तर आपला सराव संच 7.2 हा बघतोय आपण इयत्ता नववीचा निर्देशक भूमितीचा. तर सराव संच 7.2 मधला आपण 1 ते 4 असे 4 प्रश्न सोडवलेले आहेत पहिल्या व्हिडिओमध्ये. तर आता आपण बघतोय व्हिडिओ दुसरा आणि त्या व्हिडिओमध्ये आपण प्रश्न पाचव्यापासून सुरुवात करतोय. तर प्रश्न पाचवा आपल्याला असा दिलाय की वाय अक्ष आणि एक्स बरोबर वजा 4 या समांतर रेषा आहेत, तर या दोन रेषामधील अंतर किती आहे? तर आपल्याला माहित आहे हा एक्स अक्ष, हा वाय अक्ष. तर आपल्याला सांगितले वाय अक्ष हा उभा जो आहे तो वाय अक्ष आहे आणि वाय अक्ष आणि एक्स बरोबर वजा 4, तर एक्स बरोबर वजा 4 म्हटल्यानंतर ते डाव्या बाजूला असेल आणि एक्स बरोबर वजा 4 बघा इथं आपल्याला दिसतंय एक्स बरोबर वजा 4, तर हा एक्स बरोबर वजा 4 म्हणजे ही रेषा एक्स बरोबर वजा 4. तर वाय अक्ष आणि एक्स बरोबर वजा 4 या दोन रेषा कशा आहेत? एकमेकींना समांतर आहेत. तर या दोन रेषामधील अंतर किती असेल? 1, 2, 3 आणि 4. एक्स बरोबर वजा 4, तर आपल्याला याच्यामधलं अंतर किती असेल? दोन रेषांमधील म्हणजे वाय अक्ष आणि एक्स बरोबर वजा 4 या दोन रेषांमधील अंतर 4 आहे. प्रश्न सहावा, खालीलपैकी कोणत्या समीकरणाचे आलेख एक्स अक्षाला समांतर व कोणत्या समीकरणाचे आलेख वाय अक्षाला समांतर आहे ते लिहा. तर आपल्याला खाली 4 समीकरणं दिलेलं आहे. पहिलं समीकरण आहे एक्स बरोबर 3, दुसरं समीकरण आहे वाय वजा 2 बरोबर 0, तिसरं आहे एक्स अधिक 6 बरोबर 0 आणि चौथा आहे वाय बरोबर वजा 5. तर हे 4 समीकरणाचा आपल्याला या चारपैकी कुठले दोन समीकरण एक्स अक्षाला समांतर आणि कुठले वाय अक्षाला समांतर आहेत ते सांगायचे आपल्याला. तर आपण पहिल्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की एक्स अक्षाला समांतर असणाऱ्या रेषेचं समीकरण काय आहे, वाय बरोबर बी, आणि वाय अक्षाला समांतर असणाऱ्या रेषेचं समीकरण आहे एक्स बरोबर ए. तर आता इथं आपल्याला दिलं एक्स बरोबर 3, याचा अर्थ 3 म्हणजेच ए, एक्स बरोबर ए, एची किंमत आपल्याला 3 आहे, म्हणजे हे समीकरण वाय अक्षाला समांतर आहे, वाय अक्षाला समांतर आहे. त्याच्यानंतर हे पहा, वाय वजा 2 बरोबर 0 म्हणजे वाय बरोबर हे वजा 2 उजवीकडे गेलं शून्याकडे किती 2 होईल, म्हणजे आपल्याला वाय बरोबर 2 म्हणजेच वाय बरोबर बी. मग हे समीकरण कशाला असेल, एक्स अक्षाला समांतर आहे. याच्यासाठी आपल्याला आपल्या ह्या सरावसंच 7.2 मधला दुसरं गणित त्याच्यावरून आपल्याला काढता येते. आता इथं काय दिले बघा, x अधिक 6 म्हणजेच हे अधिक 6 शून्याकडे गेल्यानंतर वजा 6 होईल, म्हणजे आपल्याला ए ची किंमत वजा 6 मिळाली. मग आपल्याला काय म्हणता येईल, हे समीकरण y अक्षाला x अधिक 6 बरोबर 0 हे समीकरण y अक्षाला समांतर आहे, y अक्षाला समांतर आहे. आणि शेवटचं y बरोबर वजा 5, तर हे y बरोबर वजा 5 म्हणजेच y बरोबर b, b ची किंमत आपल्याला वजा 5 आहे, म्हणजे हे समीकरण x अक्षाला समांतर आहे, x अक्षाला समांतर आहे. प्रश्न सातवा, ए चे निर्देशक आहेत 2, 3, बी चे निर्देशक आहेत 6, -1 आणि सी चे निर्देशक आहेत 0, 5. हे बिंदू स्थापन करा. जर हे बिंदू एक रेषीय असतील तर त्यांना सामावणारी रेषा काढा. ही रेषा x अक्ष व y अक्ष यांना ज्या बिंदूत छेदते त्या बिंदूंचे निर्देशक लिहा. म्हणजे आपल्याला जे तीन बिंदू दिलेले आहेत ए, बी आणि सी, तर हे तीन बिंदू आपण ह्या एक्स वाय अक्षावर आपण स्थापन करणार आहेत. आणि स्थापन केल्यानंतर ह्या तीन बिंदूतून एकच रेषा जात असेल तर आपण म्हणू शकतो की हे तिन्ही बिंदू एक रेषीय आहेत. आणि एक रेषीय आहेत म्हटल्यानंतर आपल्याला पुढे सांगितले की ते एक्स अक्ष आणि वाय अक्ष यांना कोणत्या बिंदूमध्ये छेदतात त्या बिंदूंचे निर्देशक लिहा. तर आपला पहिला बिंदू आहे ए 2, 3. बिंदू पहिला आहे, बिंदू ए चे निर्देशक 2, 3, बी चे आहेत 6, -1 आणि सी चे आहेत 0, 5. तर आता बघा आपल्याला बिंदू आपण स्थापन करूयात. ए चे आहे 2, 3 म्हणजे 2 आणि 3, एक्सचा 2 वायचा 3, एक्सचा 2 वायचा 3 या ठिकाणी असेल ए बिंदू. त्याच्यानंतर बिंदू बी, बिंदू बी हा आहे 2, 3. बिंदू बी कोणता आहे 6, -1, एक्सचा अधिक 6 आणि वायचा वजा 1 हा असेल बी 6, -1. त्याच्यानंतर बिंदू सी 0, 5. 0, 5 म्हटल्यानंतर एक्सचा निर्देशक 0 आहे म्हणजे हा बिंदू वाय अक्षावर आहे, तो असेल इथं बिंदू सी 0, 5. आता हे तिन्ही बिंदू आपण जोडून घेऊयात.
बघा, आपण हा ए बिंदू 2, 3, बिंदू बी 6, -1, बिंदू सी 0, -5. तर हे तिन्ही बिंदू आपल्याला एक रेषीय मिळाले. आणि आपल्याला काय सांगितलं, जर हे बिंदू एक रेषीय असतील तर त्यांना सामावणारी रेषा आपण काढली. ए बिंदू ए या ठिकाणी, बिंदू बी इथं आहे आणि बिंदू सी या ठिकाणी आहे. तर एक्स अक्ष वाय अक्ष यांना ज्या बिंदूत छेदते, बघा एक्स अक्षाला ही रेषा कुठल्या बिंदूमध्ये छेदते, या 5, 0ला, आणि वाय अक्षामध्ये कुठं आहे ते 0, -5. तर आपण काय म्हणू शकतो, एक्स अक्ष हे तीनही बिंदू हे एक रेषीय आहेत, एक रेषीय आहेत. बिंदू ए बी सी एक रेषीय आहेत आणि एक्स अक्षाला ती रेषा, एक्स अक्षाला ती रेषा कुठल्या बिंदूमध्ये छेदते, एक्स अक्षाला ती रेषा 5, 0 या बिंदूत व वाय अक्षाला एक्सचा 0 वायचा 5 0, 5 या बिंदूत छेदते. बघा, ए बी सी तीन बिंदू आपण स्थापन केले, तिन्ही बिंदूमधून एक रेषा गेली आणि एक रेषा गेली म्हटल्यानंतर हे तिन्ही बिंदू एक रेषीय आहेत, ए बी सी एक रेषीय आहेत आणि एक्स अक्षाला 5, 0 बिंदू तर वाय अक्षाला 0, 5 या बिंदूमध्ये छेदते, वाय अक्षाला या बिंदूमध्ये छेदते. प्रश्न आठवा, खालील समीकरणांचे आलेख एकाच निर्देशक पद्धतीवर काढा, त्यांच्या छेदनबिंदूंचे निर्देशक लिहा. तर आपल्याला हे चार समीकरणं दिलेले आहेत. या चार समीकरणावरून आपण एक्स वाय एक्स वाय अशा किमती काढणार आहेत आणि त्या किमती काढून आपण ते चारही बिंदू आपण ह्या एक्स वाय अक्षावर आपण स्थापन करणार आहेत आणि स्थापन करून त्यांच्या रेषा कशा आहेत, त्यांचे आलेख कसे आहेत हे आपण बघणार आहोत. तर पहिलं आहे आपलं समीकरण एक्स अधिक 4 बरोबर 0. तर हे अधिक 4 शून्याकडे पाठवा, काय येईल, x बरोबर वजा 4. पहिलं आपल्याला मिळालं x बरोबर वजा 4. 2 नंबरला काय दिलं आपल्याला? y वजा 1 बरोबर 0. तर हे वजा 1 शून्याकडे पाठवा, काय येईल? y बरोबर 1. त्याच्यानंतर 3 नंबरचं काय दिलं बघा, 2x अधिक 3 बरोबर 0. 2x अधिक 3 बरोबर 0. ह्या अधिक 3ला शून्याकडे पाठवा, येईल 2x बरोबर वजा 3. आपल्याला एक्सची किंमत काढायची आणि x सोबत गुणाकारामध्ये 2 आहे, तर हे 2 इकडे आल्यानंतर उजव्या बाजूला भागाकारात जाईल. x बरोबर वजा 3/2, 3 1 3, उरला 1, बे पंचे 10, 5 म्हणजे आणि वजा म्हणजेच काय होईल? वजा 1.5. x बरोबर वजा 1.5. आणि शेवटचं दिलं आपल्याला समीकरण 3y वजा 15 बरोबर 0. तर काय होईल? 3y हे वजा 15 उजवीकडे गेल्यानंतर अधिक 15, गुणाकारामध्ये असणारं 3 इकडे आल्यानंतर भागाकारात जाईल. y बरोबर 15/3, 3 5 15, y बरोबर 5. तर आपल्याला अशा 4 किमती मिळाल्या. तर 4 किमती आपण आता ठेवणार आहोत. x बरोबर वजा 4 म्हणजे डाव्या बाजूला एक्सच्या वजा 4 आहे, म्हणजे हे आपल्याला या ठिकाणी दाखवता येईल. हे समीकरण होईल आपलं x बरोबर वजा 4. दुसरं आहे y बरोबर 1, वायची किंमत प्लस 1 आहे म्हटल्यानंतर ही रेषा x अक्षाला समांतर असेल. ही असेल अशी ही रेषा, हिचं नाव काय आहे? y बरोबर 1. त्याच्यानंतर पुढची आहे x बरोबर वजा 1.5. वजा 1.5 म्हटल्यानंतर बघा इथं वजा 1 वजा 2 याच्यामध्ये असेल इथं वजा 1.5, म्हणजे ही रेषा अशी y अक्षाला समांतर असेल. तर आपण हे y बरोबर 1 थोडंसं इकडच्या बाजूला लिहूयात, y बरोबर 1. तर बघा वजा 1.5 कसं पण x बरोबर वजा 1.5 ही रेषा आपल्याला अशी मिळेल. हिचं नाव काय आहे? x बरोबर वजा 1.5 म्हणजे समीकरण कोणतं आहे? 2x अधिक 3 बरोबर 0. ही रेषा आपल्याला अशी मिळेल. आणि शेवटचं आहे आपल्याला y बरोबर 5 म्हणजे y बरोबर अधिक 5, ते पण आपल्याला रेषा x अक्षाला समांतर येईल. y बरोबर अधिक 5 ती रेषा आपल्याला अशा प्रकारे काढता येईल.
y बरोबर अधिक 5. पण याचं समीकरण काय आहे? 3y वजा 15 बरोबर 0. तर बघा, आपल्याला अशा चार रेषा मिळाल्या. काय आहे, आपण हे काय काढले? आलेख काढलेत. कुठल्या समीकरणाचे? जे आपल्याला चार समीकरणं दिलेले आहेत हे. पण ह्या समीकरणाचे आलेख काढण्यासाठी आपण आधी त्या समीकरणाला सोडवलं आणि एक्स वाय एक्स वायच्या किमती काढल्या आणि त्या किमती आपण ह्या एक्स वाय प्रतलामध्ये ठेवून आपण त्याचे आलेख काढलेले आहेत. सराव संच 7.2 मधला शेवटचा प्रश्न, खालील समीकरणाचे आलेख काढा. तर पहिलं समीकरण दिलं एक्स अधिक वाय बरोबर 2, दुसरं आहे 3x वजा वाय बरोबर 0 आणि तिसरं आहे 2x अधिक वाय बरोबर 1. तर या तीन समीकरणापैकी आपण एका समीकरणाचा आलेख काढूयात, राहिलेले दोन याच्यासारखेच आहेत. तर पहिलं समीकरण दिले आपल्याला एक्स अधिक वाय बरोबर 2. त्यासाठी काय केलं आपण? एक्सची किंमत 1 ठेवा दिलेल्या समीकरणामध्ये. काय येईल? 1 अधिक वाय बरोबर 2, म्हणजे वाय बरोबर 2. हे अधिक 1 इकडं आल्यानंतर वजा होईल, म्हणजे वाय बरोबर 2 वजा 1 1. म्हणजे ज्यावेळेस आपण एक्सची किंमत 1 ठेवू त्यावेळेस आपल्याला वायची किंमत पण 1 मिळेल, म्हणजे आपले निर्देशक असतील 1, 1. त्याच्यानंतर ज्यावेळेस आपण एक्सची किंमत 2 या समीकरणामध्ये ठेवू त्यावेळेस 2 अधिक वाय बरोबर 2, मग वाय बरोबर काय असेल? हे 2 आणि इकडचं अधिक 2 इकडे आल्यानंतर वजा 2, वाय बरोबर 2 वजा 2 0. मग आपण ज्यावेळेस एक्सची किंमत